ते इकडंच पैसे घालून दे, यावर मीच गेलो सह्या नाही. मलाही म्हटलं तर हे देतो म्हणून, हजार रुपये देतो म्हणला, मॅनेज करा. तसं सांगत होतो मला हजार रुपये, मला सही पाहिजे का जाऊ पोलीस स्टेशनला.
काय सापडत नाही.
हे सापडतंय सापडतंय एवढ्या
इथंच इथंच जाते ती खाली गेलेलं.
आज पाय कुठे सापडत नाही.
चुकीनं बी एखादी मोटरसायकल पडली का सर?
रात्री अपरात्री भेवाय हो, रात्री अवघड आहे.
हा हा रात्री बरं का,
मोठं वाहन पुढून आलं का लाईट चमकू अंदाज येत नाही.
तरी सेफ्टीसाठी बरं आहे, पोत्यावरती रिफ्लेक्शन चिकट टेप चिटकावलेले.
एवढा फोन आला लाईट, मोठं वाहन जर पुढून आलं चार लाईटी लावून तर काय कळालं होती मोटरसायकल जर का आपल्या लाईटला.
हा ते बी आहे. एकदम सहज बी जर खाली पडला माणूस तुटतंय,
हा पाऊस माणूस खाली लांब सरकाय जाते गाडी,
तुट तुटतंय का गे त्यानं जातेच आउटच होते त्यानं.
रिस्की आहे वास.
डेंजर आहे बाबा. बरं आहे एवढी भर करून हे भरून घेऊ लागते म्हणजे रस्ता एक चांगलाच होऊ लागले.
हे झाले खरं, पण रोड होईपर्यंत अवघड आहे ना हे.
ते आहे पण एवढी भर भरून घेणं म्हणजे चेष्टा आहे का? हे बघा खाली काळी माती असल्यामुळे हे रस्ता बार बार खराब होत होता.
हे ना अधून मधून काय तर ती पिवळी पट्टी का काय तर लावायला पाहिजे होत्या सेंटर.
लावले लावले त्या पोत्यावर आहे रिफ्लेक्शन टेप.
दिसलं नाही बा.
गावात आल्यावर सायरन वाजवल्याशिवाय पेशंट येत नाही, सायरन वाजवावं लागतं.
हो काका,
आज गोळ्याची गोळी बनावं गोळ्या गोळ्या मी पण शिकू का गोळ्या द्यायची? काय काय शिकू? गाडी शिकू, गोळ्या द्यायला शिकू, चिठ्ठी द्यायचं शिकू, डबल ड्युटी करावं लागतं. डबल नाही तर किती ड्युट्या करत चालतं एवढं चांगलंच आहे.
इंजेक्शन
द्यावंच लागेल इंजेक्शनचं काय.
नका म्हणलं मी ह्याच्यावर नाही नीट होत नाही.
ऐंशी रुपये द्यायचे ना.
मंदिरामध्ये बघा, शाळेत जे शिकवले जातात ते मंदिरामध्ये आहे आणि मंदिरामध्ये जे बोलले जातात ते शाळेमध्ये पण कधी कधी सांगितले जातात. उमरगा उमरगापासून जाजत मुगळी एक वीस पंधरा पंधरा वीस किलोमीटरवर राहते. तिथं पण आहे जाजत मुगळीच मठ, गुमानगिरी महाराज. आणि एक इथं उजनी.
वाडी
या गावाला आता सहा तारखेला येणार, सहा दुपारचं गाव आहे.
सहा आहे. हा हा एक हे दुपार इथे तुंगी आहे वाटतं अजून.
हम्म मी तुझा व्हिडिओ होतो, तू माझं घे.
वर्षातून एकदा यात्रा भरते आणि ती बी भरलेली यात्रा आम्ही यायच्या अगोदर उठून गेली. का करा बाबा.
ती मला तिकडे टाकली होय वाय.
अशा ताई, कुठं आहे यात्रा? कुठं आहे यात्रा? यात्रा भरली कुठ?
मी तर इकडला तिकडे नेऊन घाल.
यात्रा तर दिसलेल्या का बघा हो इथं. टाका.
पेमेंट आधी केले.
अरे गॉगल बघ पहिले. लय यात्रा हा म्हणून यात्रेत फिरून फिरून काय महत्वाचं जे आहे ते करायचं विसरलो मी. दर्शन करणं महत्वाचं आहे. बापरे, मूर्तीला अलीकडे आणलेत.
मग.
आपण गेल्या वेळेस आल्यावर मध्ये होती मूर्ती, माहिती आहे का? बघा, आमच्या कमलाकर मामाच्या गाडीचे टायर पंक्चर झाले. अर्ध्या रस्त्यात उभा केलो गाडी.
त्या गाडीत बसून घेऊन जा त्यांना सगळ्याला.
बसू द्या, बसू द्या, पण कसं बसतील?
ते ते ऍडजस्ट करू पुढे तीन चार वाजता.
म्हणलो का जाऊन फिरून आलो म्हणतो. सगळे फिरून आलो, फिरून फिरायला गेलो. आज थोडस लवकर आलो बरं का. कामावरून येऊन गाडी वगैरे लावून आता निघालो का.